नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. स्पष्टीकरण अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चला स्पष्टीकरण पाहूया. नोकर वर्गासाठी खुषखबर, स्टॅंडर्ड डिडक्शन वाढून इतके लाख करण्याची तयारी. बातमीचे शीर्षक आहे, नोकर वर्गासाठी खुषखबर, स्टॅंडर्ड डिडक्शन वाढून इतके लाख रुपये वाढणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, इन्कम टॅक्स संदर्भातील बातमी, स्टॅंडर्ड डिडक्शन वाढणार, अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस संदर्भातील बातमी. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया स्पष्टीकरण. budget दोन हजार पंचवीस केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा दिला होता. त्यावेळी स्टँडर्ड सरकारकडून स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा पंचा पन्नास हजार रुपयाने वाढून पंच्याहत्तर हजार रुपये केली. स्टँडर्ड डिडक्शनच्या माध्यमातून न्यू टॅक्स रिजिम निवडणाऱ्यांना नवीन दिलासा मिळणार आहे. ओल्ड टॅक्स रिजिम मध्ये दिलासा मिळावा अशी मागणी नोकर वर्गाकडून खूप मोठ्या प्रमाणे केली जात आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस संदर्भात अर्थ विभागाकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या मीटिंग केल्या. बजेटमध्ये मध्यमवर्गीयासाठी काय खास आहे तर त्या संदर्भात माहिती पाहूया. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस चा अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सादर केला जाणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा आठवा अर्थसंकल्प असेल. पुढच्या वर्षी फेब्रुवारी मध्ये सादर केल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना पुन्हा टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स मध्ये दिलासा देण्याची शक्यता आहे. मध्यमवर्गीयामध्ये इन्कम टॅक्स भरण्या भरणाऱ्या नोकरदार वर्गाची मोठी संख्या असल्यामुळे स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा वाढण्याचा विचार केला जाऊ शकतो. आणि त्या संदर्भात आपण माहिती पाहू समोर आली आहे की दैनिक जागरणच्या रिपोर्टनुसार यावेळेस नोकरदार वर्गांना दिलासा देण्यासाठी अर्थसंकल्प मध्ये इन्कम टॅक्सच्या न्यू टॅक्स रिजिम अंतर्गत स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा वाढवण्याचा विचार करू शकते. सध्याच्या आर्थिक वर्षात न्यू टॅक्स रिजिम अंतर्गत नोकर वर्गांना पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शनचा फायदा मिळणार आहे. याशिवाय सात लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना न्यू टॅक्स रिजिम अंतर्गत कोणताही टॅक्स द्यावा लागणार नाही. त्याचबरोबर ओल्ड सिस्टीम मध्ये ओल्ड सिस्टीम आयकर मध्ये मिळणार नाही दिलासा. या सूत्रानुसार दिलेल्या माहितीनुसार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात नोकर वर्गासाठी स्टँडर्ड डिडक्शन मर्यादा पंच्याहत्तर हजार रुपयाहून वाढवून एक लाख रुपयापर्यंत केली जाऊ शकते. या बाबत सरकार न्यू टॅक्स रिजिम अंतर्गत इन्कम टॅक्स मध्ये काही प्रमाणात मोठा दिलासा देऊ शकते. सरकारकडून न्यू टॅक्स रिजिमला प्रोत्साहन देण्यात येत आहे. अर्थसंकल्पामध्ये वेळोवेळी याचे संकेत दिले जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.